शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये भरपूर शेतकऱ्यांना कंपन्या दिसत आहेत, पण सर्व नवीन कंपन्या आहेत आणि त्या कंपन्या शेतकऱ्यांना निवडायच्या नाहीत. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की शक्ती, जैन, ओसवाल, ecozone, Crompton यासारख्या कंपन्या ऍड होणार आहेत का? तर भेटलेल्या माहितीनुसार या सर्व कंपनीचा कोटा अजून वेंडर लिस्टमध्ये या महिन्यातील कोटा येणं बाकी आहे. पण किती प्रमाणात कोटा येणार आहे? तर भरपूर ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये असेल ओसवाल असेल, शक्ती असेल, GK असेल, या कंपनीचा कोटा पाठीमागे महिन्यामध्ये भरपूर आला होता. जरी कोटा आला या महिन्यामध्ये तर खूप कमी प्रमाणात येणार आहे. तर कंपनी ऍड झाल्या झाल्या माहिती भेटायची हवी असेल किंवा या कंपन्या जर तुम्हाला निवडायची असेल तर आपला मेंबरशिप ग्रुप तुमच्यासाठी उत्तम पर्याय बनवू शकतो. आपल्या ग्रुपमध्ये पाहू शकता एवढ्या प्रमाणात या ठिकाणी स्क्रीनशॉट रेकॉर्डिंग दाखवत आहे तुम्हाला, स्क्रीनशॉट दाखवत आहे. एवढ्या प्रमाणात शेतकरी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवड करत आहे. बोगस आपण माहिती देत नाही, चुकीची माहिती देत नाही. आणि अजून एक स्क्रीनशॉट मी दाखवत आहे या ठिकाणी तुम्हाला की या ठिकाणी ग्रुप आपला काही दिवसात फुल होणार आहे. आता जे आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करत असतात, जे ग्रुप जॉईन करत नाही, फक्त मेसेज करतात, त्यांना कृपया विनंती आहे फक्त मेसेज करू नका. आणि जे जे मेसेज करतील आणि तसंच सोडतील त्यांचा नंबर तर ब्लॉक होणारच आहे. आणि त्यानंतर आता हे ग्रुप आपला लवकरच फुल होणार आहे. यानंतर तुम्हाला ग्रुप हवा असेल तरीही पेमेंट केले, कितीही पेमेंट केले, आता फक्त नॉमिनल चार्जेस आहे. कोणतीही टॉपची कंपनी निवडण्यासाठी तुमच्याकडून 1000 2000 चार्जेस घेतले जातात. फक्त नॉमिनल चार्जेस भरून आपल्याला चांगली आणि बेस्ट कंपनी निवडण्याचा चान्स आमचा मेंबरशिप ग्रुप तुम्हाला देत आहे. तर ज्यांना जॉईन करायचं आहे आता या ठिकाणी पाहू शकता 40 ते 45 लोक, फक्त 50, जास्तीत जास्त 50 लोक आपल्या ग्रुपमध्ये ऍड होऊ शकतात. कारण की 1025 लोक, फक्त 1025 लोक कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड होऊ शकतात आणि हा ग्रुप आपला लवकरच फुल होणार आहे. तर ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा. ज्यांना चांगली कंपनी हवी आहे, या महिन्यातील कोटा खूप कमी आहे, परत एकदा सांगतो. आणि जे जे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जॉईन आहेत त्यांनी अजिबात काळजी करू नका. तुम्हाला ग्रुप जी कंपनी ऍड होणार आहे त्या अगोदर माहिती भेटणार आहे. आता आपल्या ग्रुपचा एक नियम आहे, आपला ग्रुप हा सर्वांसाठी मेसेज करण्यासाठी अवेलेबल नसतो. ज्या टायमिंगला कंपनी ऍड होतात त्याच्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज करता येतात आणि मेसेज त्या ठिकाणी ऑन केले जातात. याचं कारण ही तसंच आहे, कारण की आपला ग्रुप कोणालाही डिस्टर्ब करत नाही. तुम्हाला ज्याच्यानी माहिती हवी असेल त्याच्यानी माहिती आपल्याला डायरेक्ट मेसेज करून विचारू शकता. फक्त प्रॉब्लेम असा आहे की मेसेज प्रत्येक वेळेस तुम्हाला करता येणार नाही. फक्त कंपनी ऍड झालेली तुम्हाला माहिती भेटेल आणि कंपनी ऍड झाल्यानंतर मेसेज ऑन केले जातात, जेणेकरून कोणालाही डिस्टर्ब होत नाही, आपला ग्रुप कोणालाही त्रास देत नाही. ज्यांना जॉईन करायचं त्यांनीच फक्त मेसेज करा. चार्जेस आहेत ही गोष्ट लक्षात घ्या. 100% जर या कंपनी निवडायचं असेल, ज्यांनी जॉईन करतील त्यांना जास्त चान्सेस आहेत कंपनी या तुम्हाला भेटणार आहे. 100% आपण गॅरंटी देत आहे. गॅरंटी का देत आहे? कारण की या पाठीमागे आपण हजारो लोकांना या कंपन्या निवड करून देण्यात मदत केली आहे. त्यामुळे आपण 100% गॅरंटी देत असतो की या कंपन्या तुम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून निवडू शकता. महाराष्ट्रातील एक नंबरचा ग्रुप आहे जो तुम्हाला या कंपनी निवडून देण्यासाठी 100% गॅरंटी देत आहे, असं कोणीही सांगू शकत नाही. आणि कंपनी कधी ऍड होणार ही महाराष्ट्रात अजूनही कोणताही युट्यूब चॅनल नाही, कोणता व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला कंपनी ऍड होण्या अगोदर आधी माहिती देतो. फक्त आणि फक्त आपला जो आहे तो हा मेंबरशिप ग्रुप तुम्हाला देऊ शकतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज नाही मेसेज केला तर चालेल, काही कोणालाही जबरदस्ती नाही. पहिल्यापासूनच आपण सांगत असतो प्रत्येक जणाला कोणालाही जबरदस्ती नाही. ज्यांना गरज आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, ज्यांना टॉपच्या कंपनी निवडायचे आहे, कारण की 2 लाखापेक्षा जास्त मटेरियल तुम्हाला भेटत असते. जर हे मटेरियल चुकीचं भेटलं तर आम्हाला रोज कमेंट येत असतात, तर रोज मेसेज येतात की सर आम्ही कंपनी निवडली आहे पण ती कंपनी आम्हाला मटेरियल देत नाही, ती कंपनी आम्हाला सर्व्हिस देत नाही, आमचा पंप बंद पडला. तर अशा प्रकारच्या कमेंट नंतर करण्यापेक्षा अगोदरच निवड करताना तुम्ही चांगली कंपनी निवड करा. आमच्या ग्रुपच्या माध्यमातून जी कंपनी शेतकरी निवड करतात त्यांना कमीत कमी पुढचे 5 वर्ष तरी त्या सोलर सेटअपकडे पाहायची गरज नाही. आणि जरी काही प्रॉब्लेम झाला तर काही दिवसातच आपण मेंटेनन्सचं काम, सोलरचं मेंटेनन्सचं काम बी काही दिवसातही चालू करणार आहे. जे जे ग्रुपमध्ये ऍड असतील त्यांनी ग्रुपमध्ये रिमूव्ह होऊ नका. आता रिमूव्ह व्हा असं मी सगळ्यांना सांगू शकतो. ज्यांनी रिमूव्ह कंपनी निवडले त्यांना रिमूव्ह व्हा, कारण की यामध्ये माझा फायदा आहे. तुम्ही रिमूव्ह झाल्यानंतर मला त्या ठिकाणी नवीन लोक ऍड करत आहेत त्या चार्जेस घेऊन. पण असं मी कोणालाही म्हणत नाही की ग्रुपमधून रिमूव्ह व्हा, कारण की यानंतरचे पण बेनिफिट, तुमच्या शेतामध्ये जर पंप बसला त्यानंतरचे पण बेनिफिट, जर काही प्रॉब्लेम येत असेल, पंपमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर ह्या ग्रुप मार्फत तेही तुम्ही सॉल्व्ह करू शकता. यासाठी ग्रुप जॉईन केला, नॉमिनल चार्ज भरून ग्रुप जॉईन केला तर तुम्हाला लाईफ टाईम सोलर सेटअप जोपर्यंत तुमच्याकडे आहे तोपर्यंत यामध्ये मदत होऊ शकते. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. आणि ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे, ज्यांना या कंपन्या निवडायच्या आहेत त्यांनी फक्त आपल्याला मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका. सर्वांना ही नम्र विनंती आहे, कारण की खूप जण व्हॉट्सअपला मेसेज करतात आणि जे मेंबरचे आपले जॉईन मेंबरचे मेसेज आहेत ते खाली लागतात. त्यांनी करून आपले एक सर्वांना विनंती आहे की आपल्या मेंबरचा उत्तर देणं आपण बंधनकारक असतं आपल्याला. जे जे मेंबर जॉईन होतात, जे प्रश्न आपले त्यांचे असतात ते आपल्याला पर्सनली मेसेज करून विचारतात आणि सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करतो. उत्तर देण्यामध्ये थोडाफार उशीर होतो, कारण की खूप सारे प्रश्न येत असतात, खूप सारे मेसेज येत असतात. तुम्ही जे मेंबर आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुम्ही प्रश्न टाकून ठेवा, फक्त फक्त प्रश्न टाका, कॉल कोणीही करू नका, फक्त मेसेज करा. जॉईन करण्यासाठी पण कॉल कोणीही करू नका. सर्वांना एक नम्र विनंती आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून कंपन्या येणार आहेत, या योजनेमध्ये भरपूर बदल होणार आहेत. आपल्या ग्रुपवर सगळे अपडेट भेटणार, आपल्या चॅनलवर सर्व अपडेट भेटणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे मित्र असतील, आपले फॅमिली मेंबर असतील, ज्यांना सोलरबद्दल इतर काही माहिती हवी असेल, सोलर योजनेचे अजून काही माहिती हवी असेल, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपला चॅनल नक्की शेअर करा आणि आपला ग्रुप 100% शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. खूप सारे लोक, हजारो लोक व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत. लाईक करून ठेवा, लाईक करणं फ्री आहे, सबस्क्राईब करणं फ्री आहे, ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत. धन्यवाद.